नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत खेड तालुक्यातील रेंज ट्रेक करण्यासाठी महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड. तर यासाठी आपल्यासोबत जी आहेत ते ठाणे टू खेड या बसने येत आहेत. तर आत्ता आपण आहोत पनवेल स्थानकामध्ये, पनवेल बस डेपोमध्ये. तर आता आपल्यासोबत जोडलेले आहेत बाबू, आमिर, आशुतोष आणि खुशी. तर बाकीचे मेंबर आपल्याला लवकरच जॉईन होतील, आपण त्यांची वाट बघत आहोत. लवकरच हा रात्रीचा प्रवास करून आपण खेड स्थानकात पोहोचणार आहोत आणि तिथून आपला पुढचा मार्ग म्हणजे पुढचा ट्रेक आपण चालू करणार आहोत. तर चला आता भेटूयात. सुप्रभात मित्रांनो, आता आपण आहोत खेड स्थानकामध्ये. आता आपण खेड स्थानकामधून महिपतगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडी बेलदारे या गावात जाणार आहोत आणि तिथून आपला पहिला ट्रेक जो असणार आहे तो आहे महिपतगड. तर चला तर मित्रांनो, भेटूयात महिपतगडाच्या पायथ्याशी.
हे बघा, आजचा प्रोग्राम आपल्याला महिपत जेवढा लवकर होईल, महिपत जेवढा लवकर होईल तेवढा लवकर क्लोज करायचा आहे आणि सुमारला जायचं आहे. टार्गेट करायचं आहे की सुमार आपल्याला 4 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. त्याचं कारण असं की इथे जंगली श्वापदं आहेत, हिंस्र पशूंचं वावर आहे, नंतर सरपटणारा आहे, साप वगैरे आहे. त्याच्यामुळे अंधाराच्या आत आपण वरती जाऊन आपलं सगळं पाणी, जेवणाचं सामान जेवढं आपल्याला लवकर लवकर असेंबल करून आपण सेटल डाऊन होऊ त्याचा आपण ट्राय करायचं आहे. म्हणजे जेवण करून आज आपल्या सगळ्यांची झोप काही झालेली नाहीये, त्यामुळे लवकर झोपून उद्याचा वेकअप कॉल पण लवकर असणार आहे, कारण आजचा आपल्याला.
सुप्रभात मित्रांनो, आज आपण खेड तालुक्यातील नवीनगड किल्ला सर करण्यात आलो आहोत आणि आजचा आपला रेंज ट्रेक असणार आहे. आपण महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड असा रेंज ट्रेक करणार आहोत. तर यासाठी आपल्यासोबत 15 मेंबरची टीम आहे आज.
आपण रुंदी म्हणूया आणि अशाला लांबी म्हणूया आयताकृती. तर ही साधारणतः 200 फूट आहे आणि ते 200 फुटात पण आपण जाणार आहोत.
बापरे!
मी बोलतोय असं नाही, प्रत्यक्षात हे करूया, कारण आता इतिहास साक्ष देत नाही म्हणून आपण प्रत्यक्षात बघणार आहोत. आणि हे साधारणतः 15 ते 16 फुटाचं अंतर आहे असं.
बापरे,
आता जर आपण ह्याला जर घरं म्हणालो, बरोबर, तर पूर्वीची घरं अशी नव्हते, चाळीसारखी त्यांना राहायला जीवन आवडत नव्हतं,
हो.
बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे तशा हिशोबाने हा बाजारपेठ.
त्यामुळे एक अंदाज आहे की बाजारपेठ असेल.
बाजारपेठ.
आणि मी म्हणजे अंदाज का असा सांगतोय की माझ्याकडं परफेक्ट इतिहास नाही म्हणून, किंवा ह्या गडाचा तसा कोणाकडेही नाही आहे.
कोणाकडेच नाही काय?
फक्त 2-3 पत्र आहेत किंवा हे हा तेवढे दाखले आहेत, ते ते सगळ्यांकडेच आहेत.
दाखले आहेत थोडे.
हे साधारणतः मला वाटतं एक 20 फुटाचं अंतर आहे, जास्त आहे, 20 ते 22 फूट असते. तर हा दगड साधारणतः 2 फूट आहे आणि प्रत्येक दगड 2 फुटाचा आहे. हा असं 22 ते 25 फूट दिसते.
आराम.
ओके, हे बघा आता ह्या बाजारपेठेचं सर्वेक्षण भिंत ही, हे बघा, हे दिसते का?
हा हा.
हां.
ही सर्वेक्षण भिंत ही तर साधारणतः 2.5 ते 3 फुटाची आहे, बरोबर.
हम्म हम्म.
आता ह्याच्या बाहेर बघा एक बांधकाम दिसतंय
आपण आलो असतो असेच बघत बघत भिंती.
हा.
दादा, ह्याच्या बाहेर बांधकाम दिसतंय बघा, इथे तुम्हाला बांधकाम, याला पागा म्हटलं, म्हणजे घोडे उभे ह्याच्या बाहेर राहणार.
त्या भिंतीचा विषय.
आले लक्षात? ह्याच्या आतमध्ये हे कंपाऊंड,
हम्म हम्म.
हे बघा, हे तुम्हाला बाहेर बांधकाम दिसतंय.
महिपतगड किल्ला हा रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याची उंची साधारण 3120 फूट इतकी आहे. खेड तालुक्याच्या पूर्वेस महाबळेश्वर कोयना डोंगररांग पसरलेली आहे. या डोंगररांगेपासून सुटावलेल्या समांतर डोंगररांगेत रसाळगड, सुमारगड व महिपतगड आहेत. या दुर्गत्रयीतील उत्तरेकडचा महिपतगड हा सर्वात उंच आणि विस्ताराने प्रचंड किल्ला आहे.
इथं आता ह्याचं नाव आहे कलकाई मंदिर, कालिका माता मंदिर.
किल्ल्याचे क्षेत्रफळ 120 एकर आहे.
याचं बघा दिसतंय अवशेष. इथल्या ग्रामस्थांना आम्हाला लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत गेली, त्यामुळं ह्याचं काय रिपेअरिंग करताना आलं, पण परिपक्व हे दिसतंय.
हां.
आतमध्ये पूजा अर्चा होते, इकडे परिचय. बॅक साईडला राजवाडा आहे, जे दुर्गवीर काम करते, थोडंसं त्यांना स्टार्ट केलं, आपण तिथे जाऊया आणि पुढचा पडाव
इथे मंदिर आहे.
विहान.
इथे परत मग तेव्हा जाऊ.
छत्रपतींच्या काळातला मंदिर.
बोलत नाही ना अजून. बनवली कशी बोलतो.
शिवाजी महाराजांचा काय इतिहास आहे इथे?
शिवाजी महाराज ह्या गडावरती आले. रामदास स्वामींचं ह्या गडावरती पावलं लागले, ह्याचं एक पत्र आहे, बरोबर, त्याचा उल्लेख आहे.
अच्छा.
कोणीतरी वाचलं असेल, कोणी नाही तुमच्यापैकी नाही वाचलेलं.
हां.
हा, ह्याने मोरे, तुम्हीच मोरे ना का तुम्ही मोरे?
नाही नाही नाही.
हां हां. तर मी आता ह्याचं थोडंसं येतो. आता हे बघा, हे प्रत्येक आपण बघतो ना काही म्हणजे बऱ्याच राणूबाईचा वाडा वगैरे वगैरे शॉर्टकट घेऊया आपण, कमीत कमी वेळ.
हम्म. हम्म.
तर हे बघा, असा हा आपला गर्भाशयाचा म्हणजे कदाचित आपण आजच्या भाषेत हॉल, बरोबर, सभेचं ठिकाण असेल.
हा.
हा त्यांचा इथून असे हे जे आहे, बरोबर, हा जो दगड आहे म्हणजे याच्यावरती लाकडी असती, पिलर खांब असतील, आणि त्याच्यानुसार हा बाहेर हा त्यांचा वरचा गॅलरीचा भाग असेल, वरती वरती असते गॅलरी, बरोबर.
हम्म.
आणि त्याच्या बाहेर बघा, ह्याच्या बाहेर दिसते तिथपर्यंत, तर तिथपर्यंत असा वाडा असा बघा, इकडे बघा, तिकडे पण दिसते बघा, दगड वगैरे पडलेले, हे झाडं वगैरे आहेत, त्याच्या उभे राहा म्हणजे दिसतील तुम्हाला, कळलं का?
हम्म. हम्म.
त्याच्या बाहेरपर्यंत प्रत्येक ते बघा तिथपर्यंत आहे, म्हणजे तसा वाडा लहान नाही म्हणता येणार. हो हो, मग दुपारी होते, हे पण सुमारगड करतायत, हे सुमारलाच ते करतायत. आपल्याकडे माचीस आहे का?
माचीस बाबूकडे आहे.
असेल तर
हे दिवा करायचा आहे का?
हा?
दिवा करायचा आहे का?
हा, अगरबत्ती लावली असती, दिवा लावला असता. असेल तर आहे का तिथे माचीस कुठे?
वहिनी माचीस.
काय हिला म्हणूया आपण? वीरगळ. त्याला मराठीतून समाधी पण म्हटलं जातं दुसरं. तर ही मराठ्याची कशी ओळखायची? तर त्याच्यावरती शिवपिंड असते, बरोबर आहे. आणि ब्राह्मणांची जी असते, ब्राह्मण पण शौर्यवान जे होते, त्यांच्यावरती ती दोन पावलं असणार, त्याला विष्णावली म्हणतात, म्हणजे विष्णूची पावली, बरोबर आहे.
हम्म.
आता म्हणजे बोलायला भरपूर आहे. आता ह्याच्या बाजूला एक असेल, तिकडे बघा आहे का मारुती आहे का तिथे? त्या साईडला एक मारुती असेल, एक साईडला इथे एक लेक असेल.
आहे आहे.
हे बघा, हे जे असतात ना खाट ह्यातले, आता हे हीच झाले जीर्ण अवस्थेत.
हम्म.
ती झाडी वगैरे होती जराशी, आम्ही तोडायला सुरुवात केली, नाहीतर कसं आहे माहिती, त्या झाडीने ते दगड हे.
हम्म.
आता तिकडे पण एक.
दिसत नाही मला.
आकाराने फार मोठा आहे. डोंगराचे कडे चहूबाजूंनी तुटलेले असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी तटबंदीची गरज भासत नाही. किल्ल्याला एकूण 6 दरवाजे होते. लाल देवडी दरवाजा, पुसाटी दरवाजा, यशवंत दरवाजा, शिवगंगा दरवाजा, कोतवाल दरवाजा अशी या दरवाजांची नावं आहेत. सद्यस्थितीला हे सर्व दरवाजे होते, याच्या खुणाही उरलेल्या नाहीत.
पासून होळी चालू झाली त्याच्यापासून जी गावची जी प्रमुख होळी आहे ती इथेच लागते. सकाळी 4:30चा मान आहे. हा सांड कोकणातले बरेच लोक आहेत.
सहाण हा.
हा होळी बरोबर आहे. आता हे कसं थोडंसं जळतं म्हणून हा एवढाच भाग ओपन आहे. थोडंसं इकडे इकडे थोडंसं या साईडला ही उंच टेकडी दिसते, याला सदरेचं ठिकाण म्हटलं जाते. तर त्या हे उंच आहे ना, हा, तर आता गावच्या भाषेत त्याला सांगतो सदरेची टोपी, म्हणजे उंचाला
हम्म हम्म.
या किल्ल्याचे पठार म्हणजे एक जंगलच आहे. वाडी बेलदार ही महिपतगडाच्या पायथ्याची वाडी आहे. गडाच्या दोन डोंगर सोंडांमध्ये वसलेली आहे. यातील एका सोंडेवरून 20 ते 25 मिनिटात आपण किल्ल्यावर पोचतो. या सोंडेवरून चालताना डाव्या बाजूला एक बुरुज दिसत राहतो. या बुरुजाच्या उंचीवर पोचल्यावर आपल्याला दोन प्रकारे गडफेरी करता येते. एक डाव्या बाजूला बुरुजाच्या दिशेने किंवा उजव्या बाजूला एक पाण्याचा बंधारा लागतो. त्या बाजूने यातील उजव्या हाताला लागणाऱ्या बंधाऱ्याच्या डाव्या बाजूने गेल्यावर एक विहीर लागते.
ती शेपटीचा आकार म्हणजे प्रत्येक म्हणजे ते तसं तसं त्या म्हणजे त्या त्या वेळच्या राजाचं त्यांनी जे स्थापित केलं असेल तसं.
हम्म.
हा आता इकडे जाणार, हा आता बाजूने आपला जातोय तो प्रतापगडला मार्ग जातोय. हा दरवाजा आहे, कोतवाल दरवाजा ह्याला म्हटलं जातं.
हम्म.
आणि त्याची शेंडीचा बघा आकार कसा दिला आहे. हा याच्या पायाखाली पण दिलेला आहे बघा, पण कमी प्रमाणात दिसतंय, बरोबर आहे. म्हणजे ही जी पिंड आहे
हात नको लावू.
हा दरवाजाला मला वाटतं बांधकाम अर्धवट राहिलं, इथे कमानी वगैरे असेल परंतु एवढी अशी नसेल जशी इतर दरवाजांची आहे. आता एक आपण जो खेड दरवाजा, त्याला खेड आणि त्याला घोड दरवाजा, म्हणजे घोडे त्या मार्गाने येत होते, पण त्यांना आम्ही खेड सांगितलं, त्यांनी
बर, अच्छा.
त्याने एक हे पण ठेवलं होतं ना तिथे, विमानाची प्रतिकृती.
आले का सगळे पाचशे हे आले का?
आले आले.
हा बरं, हा <laughs> या. हे बघा, हे बघा, जिथे मारुती आहे तिथे मी तुम्हाला म्हणालो की वस्ती होती.
वास येतोय का भारती?
हे बघा, हे चौथरे दिसतात काय बघा आकाराने, ह्याच्यात इकडे बॅक साईडला पण दिसतात बघा, चौकडी वगैरे दिसत आहे बघा.
हम्म. हम्म.
हा याचा आकार असा आहे बघा, याचा इथून असा तो चौरस आहे बघा दगडाचा. म्हणजे इथे कसं असतं, जिथे मारुती तिथे गावठण मोठं असेल किंवा रक्षणासाठी सैनिक हे असणार, प्रत्येक राजाला हे ठेवावंच लागलं असणार. ठीक आहे, चला या.
चेरापुंजी.
सर्व सह्याद्री डोंगररांग.
पण आपला घाटातून प्रतापगड दिसतो, तसं इथून नाही दिसत. आपला कुंभारली नाही, परशुराम पण नाही रे, हा आपला खेडचा कशेडी.
कुंभारली जाते न आपला परशुराम, परशुराम नाही, सॉरी, कशेडी, कशेडी.
शक्य असेल तेवढंच मोकळे करत या, कारण कसं आहे काही काही ठिकाणी साफसफाई केलेली ती झाडी आली की परत तसंच होतंय.
पुढे बघ कोणाला एकच संपलाच आहे.
ठीक आहे, आता माझ्या काठीकडे लक्ष द्या.
एकच गोट राहिला.
दुसरी बॉटल नाही ना.
आपण ह्या याच्यावर ते बघा ती गवत दिसतंय त्या टेकडीकडे, तिथून त्याच्या खालच्या साईडनी असं पुढे बघा
हे ऐका.
खाली बसा, दिसत नाही.
उंच हे असं दिसतंय, उंच टेकड्या दिसत आहेत आणि त्याच्या पुढे रान म्हणजे असं झुपकं जंगल दिसतंय बघा
हा
हा हा हा
मध्येच बघा. हा त्या मार्गाने ह्या अशा मार्गाने गेल्यानंतर तसाच प्रतापगडला पुढे जातात.
हा हा.
आता प्रतापगड कुठे आहे? तिकडे शेवटची उंच टेकडी दिसते, बरोबर आहे. त्या टेकडीकडून थोडंसं असं या साईडला यायचं आणि त्याच्या पाठीमागे जो दिसतोय तो प्रतापगड.
ओके, तो एकदम
हा
एकदम लांब दिसतंय
हा हा
तरी
हा एकदम
कसे धार
हा हा
शेवटचं दिसतोय.
दिसते ती.
तो
धोका आहे.
धुका आता आहे,
एकदम
हा आता जर दुर्बीण असती, हो
पण असं दिसतं. हा,
पुसटसा दिसतोय तो.
हा पुसटचं दुर्बीण असती तर करेक्ट दिसली असती.
शेवटचा ना?
आणि एकदम जूनला थोडासा पाऊस पडतो ना त्यावेळेस ह्या स्पॉटला उभं राहिलं तिथली घरं दिसतात,
हा. हो बापरे.
ओके, एवढा क्लिअर होतं.
एवढा क्लिअर, बरोबर आहे. आता आपल्याला जर मोबाईलला रेंज असेल, म्हणजे आता आपल्याला हे जर का सर्च वगैरे मारलं तर तुम्हाला मिळेल. आपल्याला आता महाबळेश्वरची रेंज आहे. जर महाबळेश्वर आता ह्या उंच टेकडीच्या इकडे मेढा महाबळेश्वर वगैरे हे आलं ह्या साईडला, इथे जर बारकाईने जर बघितलं तर कदाचित एक मिनिट मला दिसतंय का नाही बघतो.
या साईडला बरोबर.
ऍक्च्युली धुकासारखं आहे.
हा बघा
विज्युअलिटी कमी आहे
थोडंसं बारकाईने बघितलं तर तिथला मोबाईलचा टावर दिसतोय, पण धुक्क कोणाला जर दिसत असेल तर बघा बरोबर ह्याच्या समोर दिसतंय हे मेढा महाबळेश्वर वगैरे असं, त्याच्यातले पण बरेचसे, म्हणजे जर सरळ जर बघितलं तर 10 किलोमीटर आपल्याला 10 किलोमीटर पर्यंत नजर जाते, म्हणून 10 किलोमीटर असं म्हणावं लागेल.
हम्म हम्म.
ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे झुपकं जंगल दिसतंय त्याच्या वरच्या साईडला थोडं एक खिंड दिसते, ती शेलार खिंड, शेलार मामांचं गाव
मधला.
अच्छा.
कुडपण गाव, त्यांचं गावाचं पण नावच आहे शेलार. तिथे एकूण 3 गाव आहेत आणि त्याला सुद्धा पर्यटकांचा दर्जा वाढला गेला आता. तिथे एक भिवाची काठी आहे, एक धबधबा आहे. अगदी जुलैला तिकडे जास्त असतात लोक. मध्यंतरी त्या गाईडनेच अति केलं, तो दरीत गेला, स्वतःच संपला. म्हणजे त्यांनी प्रयत्न म्हणजे ज्याने ज्याने ते त्या गावाचं वगैरे शेलार मामांच्या गावामुळे स्वतः म्हणजे अति नाही करायचं.
अरे बाप.
मी लोकांना सांगतो अति करू नका असं.
बरोबर.
तर हा तिथून जर खाली आलं तर ह्या डोंगराच्या पलीकडे तिथून ती शेलार, त्याला शेलार खिंडच म्हणते ते. इकडे खाली वडगाव वगैरे जे मोऱ्यांचे वंशज आहेत, हे गावं सगळी जावळीची मोरे, प्रत्येक गावामध्ये मोरे भेटणार आणि काय काय गावं पूर्ण मोरींची, बरोबर आहे. त्याच्यापैकी एक समोर दिसतंय तुम्हाला गाव, बरोबर आहे. हे ही आता ही टेकडीची जी पर्वतरांग आहे ह्याच्या इकडे ही रत्नागिरी, त्या टेकडीच्या तिकडे रायगडची बॉर्डर लागली. ते जे गाव दिसतंय ते रायगडमध्ये, पण त्या गावाचं नाव आहे कोतवाल. जो ह्या म्हणजे गडावरती कदाचित तिथे त्या गावातला असावा किंवा ह्या इथला कोतवाल त्या तिथे जाऊन त्याने गाव वसवलं असावं.
कोतवाल होत आहे.
अच्छा.
एवढा लांब पण खूप रोज
आता हे काय हा
मग ते शेलार गाव कुठ कशात येतं?
चालायचं.
रायगडमध्ये येतं ना?
रायगडमध्येच येतं. हा, आता काय म्हणताय तुम्ही?
हा.
नाही नाही, कोतवाल एवढं लांब यायच्या इकडे म्हणजे काय निरोप द्यायला?
हे काहीच नाही सर, इकडे ह्या गावांमध्ये आहेत ना पूर्वी लोक
अरे केवढं डिस्टन्स कव्हर करायचं.
आपल्याला ह्याच्यातून दिसतो घाटातून.
सजनसजी लग्नाला वगैरे चालत जायचे लोक.
सॉरी, ते गायमुख.
हा, तर मग ते घर मिळालं. घर मिळाल्यामुळं मला ते स्वस्त, त्यावेळेस मला स्वस्त पडलं. असं आहे. अगदी कुडाचं होतं, म्हणजे माती वगैरे.
मग आता काय रिडेव्हलप वगैरे केलं का?
नाही, मी सोसायटी मी स्वतःच केले. मी होल्डिंग लावली. ते होल्डिंग फक्त तोडली मी. त्यांनी सातबारा म्हटला नाही, आता नाटकं करायला लागला. आणि ते होल्डिंग त्याची मिसेस मग नंतर थोडंसं आम्ही तिकडे पण पॉलिटिक्स करतो ना, मग जरा त्याला काय पैसे द्यायचं बंद झालं. 27,000 भाडं द्यायचा तो असं ना. मग काय होतं, थोडंसं इन्कम पाहिजे. गावा इकडे पण आहे ना, काय हे मंदिर वगैरे बांधायला घेतलं, ह्याचं पण डोक्याला तापच झाला आमच्या.
झाला का व्हिडिओ?
इकडे कोणी आले.
हा आहे खेड दरवाजा. अशा प्रकारे महिपतगड सर करून झालेला आहे.
Very nice.